जोरदार दिवाळसण अगदी, बापरे विचारू नका.
आमच्या येथे श्री कृपेने.
भाग्यश्रीच्या आईकडनं असं चांदीचं ताट, वाटी, पेला आणि आम्हा सगळ्यांना कपडे, आईंना पातळ, सगळं त्यांनी व्यवस्थितशीर केलं. तर त्यांनी किती जास्त लोकांना बोलवलं नाही, त्यांना काय वाटलं असेल काय माहिती, पण त्यांचं असं म्हणणं पडलं की घरच्या घरीच करूया म्हणून. ठीक आहे, तर त्यांच्या मर्जीप्रमाणे आपल्याला काय म्हणायचंच नाही त्यांचं. आणि चांदीचं मी जे पिंकीला दिलं ना ते असं ठसठशीत, म्हणजे वजनाने जरा जास्त आहे असं. ह्यांच्याकडचं जे आहे ते थोडंसं असं असं वाजतं म्हणजे, पण छान आहे, सुंदर सुबक आहे, त्याच्यावरचं असं डिझाईन विझाईन पण मला फार छान वाटलं, तर छान झालं. आणि साडी बिडी त्यांनी व्यवस्थित घेतली अगदी. माझ्याकडे त्याच रंगाच्या नेमक्या चार साड्या. <laughs> काय करता. भाग्यश्रीला म्हटलं बाई सुंदर आहे पण ग बाई, म्हटलं माझ्याकडे या रंगाच्या चार साड्या आहेत तुला तर माहिती आहे. <laughs> ती म्हणते आई माझं काही लक्षच नाही. <laughs> तीच गेली होती पण साड्या आणायला. सांगा. <laughs> आमची भाग्यश्री म्हणजे कमाल.